नमस्कार. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि गुड न्यूज घेऊन आलो आहो. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी इतका जबरदस्त आज खुशीची गोष्ट आहे जी तुम्हाला एकदम आनंदित करेल. जवळपास जुन महिन्यासाठी लाडक्या बहिणींनी किती दिवस झालं वाट पाहिली होती, मात्र ही प्रतीक्षा आता संपण्यात जमा आहे. लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता कधी मिळणार, किती भेटणार, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी अजून घेऊन आलेलो आहो आणि कोणी अपडेट दिला आणि कोणत्या मो मोठ्या मंत्र्यांनी सांगितलं, सगळ्या गोष्टी कुठे कुठे घडल्या सांगणार आहे. मात्र त्या अगोदर तुम्ही जर लाडकी बहीण असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यातील काही मुद्दे जे आहे मी हायलाईट करून घेऊन आलो तुमच्यासाठी. पहिला मुद्दा असा आहे की ही घोषणा कोणी केली, मी तुम्हाला सांगतो. जुन महिन्याचा हप्ता कधी जमा होणार या प्रश्नाचं उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकोणतीस दोन हजार पंचवीसला रोजी सांगितले की छत्तीसशे कोटी रुपये डी बी टी मार्फत पाठवले गेले असून तीस जूनपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा. म्हणजे अजितदादांनी सांगितले की सुमारे छत्तीसशे कोटी रुपये जे आहेत मंजूर करून डायरेक्ट डी बी टी मार्फत पाठवले. ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की आता जूनचा हप्ता जुलैवर जाणार नाही, आजमध्येच किंवा उद्यामध्ये पैसे येणार, ते पण थेट खात्यात. अजितदादांनी सांगितले की छत्तीसशे कोटी रुपये, छत्तीसशे कोटी रुपये म्हणजेच लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये जे आहे यातच बजेट असतं. डायरेक्ट डी बी टी म्हणजेच बँकेकडे पाठवून दिले आहेत आणि हे तीस जूनपासून तीस जूनपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात येणार. आता ज्या ज्या लाडक्या बहीण आहेत त्यांच्यासाठी ही जी आहे आनंदाची बातमी आहे. म्हणजे आजपासून, आज तीस जून आहे, आजपासून सुरू होईल. यानंतर मात्र योजनाची सुरुवात जी आहे आपल्याला पाहायला भेटत होतं की एकोणतीस जून दोन हजार चोवीसपासून झालेली होती आणि योजना विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तयार केलेली होती. आता योजनेला जवळपास वर्ष पूर्ण होत आहे, कारण हा बारावा टप्पा आहे. आपल्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर जे आहे आपल्याला भेटणार आहेत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मला एक सांगा, आत्तापर्यंत हप्ते किती मिळाले? ज्यांनी पहिल्यापासून फॉर्म भरला त्यांना आत्तापर्यंत जवळपास बारा हप्ते मिळालेले आहेत दीड हजार प्रमाणे. ठीक आहे. आता एकवीसशेच्या हप्त्याचं काय या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. तर बारा हजार रुपये जे आहे ते मिळालेले आहेत, म्हणजे म्हणजे एकूण लाभ जे आहे आपल्याला जे आहे सोळाशे पन्नास पाचशे रुपये, सोळा हजार पाचशे रुपये जे आहे आपल्याला एकूण लाभ मिळालेला आहे. सात आता मे महिन्याचा हप्ता शेवटचा कधी पाठवलता, तर मे महिन्याचा हप्ता जे आहे त्यांनी सात जून रोजी पाठवलता. सात जूनच्या दरम्यानच जे आहे मे महिन्याचा हप्ता पडला होता, तो अकरावा हप्ता होता आणि आता बारावा हप्ता जे आहे आजपासून डी बी टी होणार आहे. आता विचार करा, ज्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळतात, ज्या महिलांना पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी निधी मिळतो त्यांना फक्त पाचशे प्रति महिना मिळतात. म्हणजेच आता तुम्ही शेतकरी आहात, ठीक आहे, तुमच्या नावावर शेती आहे, ज्या महिलेच्या नावावर शेती आहे आणि त्यांना जे आहे पी एम किसान योजनेचा पाचशे रुपये महिना भेटतो. ती कशी असती? ती चार महिन्याला एकदाच पडती आणि दोन हजार रुपये पडती. आणि यानंतर मात्र सी एम किसान योजना, सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, आपले मुख्यमंत्री, त्या हिशोबानं ती नमो शेतकरी योजना असते. ही योजना काय करते? पंतप्रधान पाचशे रुपयाप्रमाणे देतात, तर आपल्या मुख्यमंत्री जे आहे पाचशे रुपयाप्रमाणे देतात. म्हणजेच ह्यांना किती रुपये हप्ता भेटतो? एक हजार रुपये हप्ता भेटतो. कशाचा? सी एम किसानचा आणि पी एम किसानचा. मग आता लाडक्या बहिणीचा लाभ किती भेटतो बाकीच्या बायांना? दीड हजार रुपये. मग आता या महिलांना या दीड हजारामध्ये ते काय करणार? पाचशे रुपये टाकून जे आहे हप्ता देणार. म्हणजे काय होईल, हा हप्ता पूर्णपणे पाळला जाईल. यानंतर मात्र हे पाचशे रुपये बारा महिने जे सहा हजार रुपयाच्या हिशोबानं भेटणार. आता योजनेचा उद्देश काय? अठरा वर्षाच्या वरील महिलांना जे आहे लाभार्थी ठरवून त्यांना मुख्य प्रवाहात आणणं, गरीब महिलांना जे आहे लाभ देणं. आता या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहेत. आता मित्रांनो, सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आता एकवीसशे रुपयाचा काय प्लॅन आहे. यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की एकवीसशे रुपयाची अपडेट जी आहे आपल्याला लवकरच येणार आहे. किमान जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत सप्टेंबरपर्यंत जे आहे एकवीस रु एकवीसशे रुपये महिन्याची गुड न्यूज येऊ शकते. कारण त्याच्या मागचे कारण आहे तर सरकार जे आहे आता छाननीच्या मोडमध्ये आहे आणि छाननी झालेल्या लोकांना जे आहे सरकार त्याच्यामधले जेवढे काही अपात्र आहेत त्यांना बाद करत आहे. म्हणजे जे लाडक्या बहिणीचे फॉर्म अपात्र आहेत, आता किती बजेट लागते? छत्तीसशे कोटी, बरोबर आहे. आणि समजा फॉर्म आहे समजा एक लाख, बरोबर आहे, एक लाख, एक उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला उदाहरण, ठीक आहे. तर एक लाख फॉर्मला छत्तीसशे कोटी लागतात. मात्र एक लाख फॉर्ममधून जे आहे आपल्याला पाहायला भेटत आहे की ज्यावेळेस छाननी चालत आहे त्यावेळेस एक लाख फॉर्ममधून फक्त पंच्याहत्तर हजार फॉर्मच उरत आहेत. पंचवीस हजार फॉर्म जे आहे अपात्र होत आहेत. हे कोणाचे अपात्र होत आहेत? ज्या लाडक्या बहिणीच्या नावावर कार आहे, ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे, ज्या लाडक्या बहिणीला जे आहे मोठा उत्पन्नाचा सोर्स आहे किंवा घरी मोठी प्रॉपर्टी आहे किंवा ज्या लाडक्या बहिणीच्या घरी जे आहे कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या लाडक्या बहिणीचे फॉर्म कपात होणार. मग असे पंच्याहत्तर हजार जे फॉर्म उरणार, मग उरलेल्या पंचवीस हजार जे फॉर्मचं बजेट आहे ते यात ॲड करून एकवीसशेचा हप्ता होणार. आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे सरकारनं छाननी मागच्या महिन्यापासून सुरू केलेली आहे आणि ही छाननी एक दोन महिन्यात पूर्ण होईल. दोन महिन्यात ही छाननी जवळपास पूर्ण होऊन जाईल आणि दोन महिन्यानंतर मात्र लाडक्या बहिणीची चांदीच चांदी होणार. दोन महिन्यानंतर मात्र ही एकदा छाननी पूर्ण झाली की हेच बजेट इकडे ॲड करून तुम्हाला एकवीसशे रुपये महिना होणार आणि सरकारचा शब्द पाळला जाणार. मात्र त्या अगोदर सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणीला आजपासूनच डी बी टी व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणाला पैसे आले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, कारण ते छत्तीसशे रुपये अजितदादांनी जे आहे सांगितले. ऑफिशियल न्यूज इतके दिवस येत नव्हती, मात्र ऑफिशियल न्यूज जे आहे आपल्याला आलेली आहे की अजितदादामार्फत जे आहे छत्तीसशे रुपयाची डी बी टी जी आहे छत्तीस हजार छत्तीसशेची डी बी टी झालेली आहे. छत्तीसशे कोटी म्हणजे दीड हजार रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात झालेली आहे. आणि ही बातमी कधीची आहे तर एकोणतीस जूनची. ही बातमी बघा कधी आहे, एकोणतीस जूनला जी आहे बातमी प्रसारित झाली. याचा अर्थ आहे एकोणतीस जूनच्या बातमीनं आज तीस जूनला पैसे भेटणार होते, तर आज तीसच जून आहे. आजपासून रात्रीपासून सगळ्यांच्या खात्यात डी बी टी व्हायला सुरुवात होईल. प्रत्येकाच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात दीड दीड हजार रुपये तीस जूनपासून येणार. मात्र ज्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये नाही आले त्यांना मात्र आता हा प्रॉब्लेम फेस करावा लागेल की त्यांचे एक तर फॉर्म अपात्र, जसं मी तुम्हाला सांगितलं त्रुट्यात चालू आहे काढणं, तर तुमचा फॉर्म कोणत्या त्रुटीमध्ये आहे, मग आता ती त्रुटी भरून काढणं आणि परत एकदा पात्र करणं, या सगळ्या गोष्टी त्या लाडक्या बहिणीला करावं लागणार आहेत. मात्र ज्या लाडक्या बहिणीला दीड हजार आले त्यांनी असं समजून घ्यायचं की आता तुमचं टेन्शन मिटलं आहे, तुमचे फॉर्म चेकही झाले आहेत, तुम्ही सगळं बरोबर केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना पैसे आले त्यांना कायमस्वरूपी एकवीसशे हप्त्यापर्यंतही पैसे येणार आणि स्कीम आहे तोपर्यंत येणार. मात्र ज्यांचे ह्या महिन्यात अपात्र झाले किंवा ज्यांचे पुढच्या महिन्यात झाले त्यांना मात्र हा अभ्यास करणं जरुरी आहे की कशामुळे झाले. तर लाडक्या बहिणींनी ज्यांचे ज्यांचे पैसे जमा झाले त्यांनी आपल्या व्हिडिओला जे आहे कमेंट करून सांगा, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघता कमेंट करा आणि चॅनलला लाईक आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी सगळ्यात ताज्या अपडेट पहिले घेऊन येतो.